नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बेसनचा हेल्दी डोसा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एका मोठ्या वाटीमध्ये मी बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच की चण्याचं पीठ घेतलेलं आहे. शक्यतो ही रेसिपी बनवताना घरचं दळलेलंच आपल्याला बेसन पाहिजे. ही वाटी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर जवळपास 100 ते 150 ग्राम इतकं बेसन आहे. आता ह्याच वाटीने आपल्याला संपूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजे रेसिपी चुकण्याची कमी शक्यता असते. आता जितकं बेसन घेतलेलं 1 कप म्हणजेच की 1 वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊ शकता. आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेली आहे. दही जास्त आंबट नाही आहे म्हणून मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही जास्त दही आंबट वापरत असाल तर 3 ते 4 चमचे दही वापरू शकता. आता ह्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे, कारण की अगोदर आपल्याला घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणून अर्धी वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शिवाय आपण ह्याच्यामध्ये दही सुद्धा वापरलेली आहे. दहीला जसं जसं आपण एकजीव करत जाणार तसं तसं दह्याला जास्त पाणी सुटणार, म्हणून ह्याच्यामध्ये अगोदर आपल्याला अर्धी वाटी पाणी वापरून थोडं थोडं आपल्याला हे बॅटर एकजीव करत जायचं आहे, जेणेकरून हे बॅटर जास्त पातळ होणार नाही. आता पुन्हा याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी वापरत आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे, काहीच अवघड नाही. सकाळी उठता क्षणी तुम्हाला प्रश्न पडला असेल नाश्त्याला काय बनवायचं तर ही रेसिपी एकदा ट्राय करा, सर्वांना मनापासून आवडेल आणि इतकी हेल्दी आहे, जे डाएट करत असतील त्यांच्यासाठी तर जास्तच महत्त्वाची आहे ही रेसिपी. वजन सुद्धा कंट्रोल होईल आणि फटाफट सुद्धा हा नाश्ता बनेल. जितकी हेल्दी आहे तितका चवीला भन्नाट आहे हा नाश्ता. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता बॅटर मस्तपैकी तयार झालेला आहे. गाठी फोडत फोडत मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि सध्या तरी इतकं घट्ट बॅटर झालेलं आहे. पुन्हा ह्याला थोडंसं पातळ करायचं आहे, पण अगोदर आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद वापरू. हळद पाव चमचाच वापरायचा आहे, रंग चांगला येणार, त्यापेक्षा जास्त वापरू नका, नाहीतर स्ट्रॉंग फ्लेवर येणार. आता चांगल्या प्रकारे हळदीला सुद्धा या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि किमान आपल्याला 2 मिनिटं तरी एका बाजूने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि हवा भरल्यावर नाश्त्याचा रिझल्ट एकदम बेस्ट येणार. 2 मिनिटापर्यंत ह्या बॅटरला फेटलं तर आणखीन थोडंसं पातळ झालेलं आहे आणि मस्त असं गुळगुळीत बॅटर तयार झालेलं आहे. शिवाय बॅटरसुद्धा एकदम हलकंफुल झालेलं आहे. आता काय करायचं, बेसन आणि आपण रवा वापरलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला जवळपास 15 मिनिटं तरी झाकण लावून ठेवू, जेणेकरून बेसन आणि रवा चांगल्या प्रकारे भिजेल आणि सेट होईल, मग नाश्त्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार.
तर मंडळी, जोपर्यंत बॅटर भिजून सेट होणार तोपर्यंत मस्त इथं मी तुम्हाला बटाटा न वापरता चटपटीत भाजी बनवून दाखवतो. त्यासाठी पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक लहान चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि जिरे चांगल्या प्रकारे चटकू द्यायचे आहेत. जिरे चटकायला लागले की 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच अर्धा ते 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे. आता ह्या तिन्ही जिन्नसांना फक्त आपल्याला काही सेकंदच परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतवून झालं की यामध्ये एक कांदा टाकायचा आहे बारीक कापलेला आणि कांद्याचा फक्त आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे. म्हणजे जवळपास एक 40 ते 50 सेकंदापर्यंत परतवून घ्या, जेणेकरून ह्याचा कच्चेपणाही जाईल आणि कच्चा वास सुद्धा निघून जाईल. आणि गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. फक्त 30 ते 40 सेकंदच कांद्याला परतवून घेतलेला आहे, फक्त ह्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे, हलकासा नरम पडलेला आहे कांदा. आता ह्या वेळेस आपल्याला इथे एक टमाटर सुद्धा वापरायचा आहे बारीक कापलेला. मोठा कापून घ्यायचा नाही बरं का, बारीकच कापून घ्यायचा आहे. आणि टमाटरला सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर 40 ते 50 सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे. टमाटर थोडेसे नरम पडायला पाहिजे आणि कच्चा वास सुद्धा निघून जायला पाहिजे. आणि टमाटर सुद्धा मस्तपैकी शिजलेले आहेत, संपूर्ण कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे 100 ग्राम किसलेलं पनीर वापरायचं आहे आणि ह्यासोबतच फक्त आपल्याला 2 मसाले वापरायचे आहेत, ते सुद्धा भरपूर कमी प्रमाणात वापरायचे आहेत. पाव चमचा सब्जी मसाला आणि पाव चमचा धने पावडर, त्यापेक्षा दुसरे कोणते मसाले वापरायचे नाहीत. अगोदरच आपण जिरे वापरलेले आहेत, आलं लसणाची पेस्ट वापरलेलं आहे. आता काही सेकंद आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजेच की आपल्याला एकाच मिनिटापर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. डाएट तुम्ही करत असाल तर कच्चं कसं वापरायचं हे मिश्रण, एका भांड्यामध्ये अगोदर तुम्ही कच्चा कांदा, कच्चा टमाटर कापून घ्या, त्यासोबत हिरव्या मिरच्या 2 कापून घ्या, आलं लसणाची पेस्ट नाही वापरायची आहे, अख्खे जिरे नाही वापरायचे आहेत, फक्त तुम्हाला जिऱ्याची पावडर वापरायची आहे आणि मीठ मिक्स करायचं आहे, कोथिंबीर मिक्स करायचं आहे, सर्वांना एकजीव करायचं. तयार झालं मिश्रण. तुम्ही डाएट करत असाल तर त्याच्यासाठी उत्तम पर्याय आहे. कच्चं मिश्रण तुम्ही एकदा बनवून पहा, तुमचं वेट लॉस नक्की होणार आणि तुमचं वाढलेलं वजन सुद्धा नियंत्रणामध्ये येणार. आता ह्या सर्व जिन्नसांना मी चांगल्या प्रकारे परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वरतून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा काही वेळ आपल्याला ह्याला एकजीव सुद्धा करायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचा आहे जवळपास 15 सेकंदापर्यंत. तर मंडळी, बटाटा न वापरता सुद्धा तुम्ही हा मसाल्याचा डोसा बनवू शकता, म्हणजेच की beasancha dosa तुम्ही बनवू शकता आणि त्याच्यावरतून तुम्ही हे मिश्रण पसरवून खाऊ शकता किंवा मुलांना डब्याला देऊ शकता. तुम्हाला पनीर वापरायचं नसेल तर त्या जागी तुम्ही 1 ते 2 उकडलेले बटाटे सुद्धा किसून घेऊ शकता. ही पनीरची भाजी तयार करून घेताना ह्यामध्ये पाणी नाही वापरायची, अशी कोरडीच भाजी तुम्हाला बनवायची आहे. आणि हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे, म्हणजेच की ही पनीरची भाजी चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून ह्याला थंड करून घेऊया.
15 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. बॅटर चेक करण्या अगोदर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या मिठाला बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे, किमान आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी लागेल, पण अगोदर आपण याच्यामध्ये मीठ चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. कधीही तुम्ही डोशाचं बॅटर किंवा इडलीचं बॅटर बनवत असाल तर मीठ तुम्हाला शेवटीच वापरायचं आहे. मीठ अगोदर वापरलं तर आंबवण्याची प्रक्रिया एकदम स्लो करून टाकतं मीठ, म्हणून मीठ कधीही नंतरच वापरा.
मीठ सुद्धा चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण पाणी टाकण्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये एक जिन्नस वापरायचा आहे ज्याच्यामुळे डोश्यामध्ये कुरकुरीतपणा टिकून राहणार. तर आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे. तुम्ही इनो जागी अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरला तरी चालेल, म्हणजेच की खाण्याचा सोडा. आता याच्यामध्ये वरतून आपल्याला 2 चमचे पाणी टाकायचं आहे आणि हलक्या हाताने अगोदर याला एकजीव करून घ्यायचं आहे. बेसनाच्या पिठामध्ये रवा टाकणं हे फारच गरजेचं आहे. एकतर ह्याची बाइंडिंग चांगली येणार आणि रव्यामुळे बेसनाचा डोसा एकदम कुरकुरीत होणार. तुम्ही नुसता बेसनाचा डोसा बनवला तर त्याला नरमपणा येणार, कुरकुरीतपणा अजिबात येणार नाही. रवा वापरणं फारच गरजेचं आहे, तरच असं एकदम बाइंडिंग पण चांगलं येणार आणि ह्याचं स्ट्रक्चर पण परफेक्ट येणार. पाहू शकता पातळपणा आलेला आहे. तुम्ही वाटलंच तर इनो किंवा सोडा नाही वापरला तरी चालेल, पण ह्या पिठाला तुम्हाला 4 ते 5 तास भिजत ठेवावं लागेल, तेव्हाच तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीचं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता मस्तपैकी ह्याचे झटपट डोसे बनवून दाखवतो.
तर मंडळी, हे बेसनचे डोसे बनवण्यासाठी मी इथे स्पेशल डोसा तवा पॅन वापरत आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा पॅन वापरत असाल तरी काही हरकत नाही. अगोदर आपल्याला हा तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. मग गॅस एकदम मंद आचेवर करायचा किंवा मध्यम आचेवर केला तरी चालेल. आता याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी शिपडून घ्यायचं आहे. ह्याचं टेम्परेचर एकदम कमी करून टाकायचं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरने पूर्ण तेल पुसून सुद्धा टाकायचं आहे. तेल असं तुम्ही लावून ठेवला तर डोसा तुम्हाला पसरवायला जमणारच नाही. आता ह्याच्यावर आपल्याला एक पळी किंवा 1.5 पळी बॅटर सोडायचा आहे. तुम्हाला किती मोठा डोसा खायला आवडतो त्यानुसार ह्याच्यावर बॅटर सोडा आणि हलक्या हाताने असं गोल गोल पसरवून घ्या. जसं नॉर्मली डोसे आपण बनवतो ना तसं गोल गोल पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्तपैकी पसरलं गेलेलं आहे आणि एकदम पातळ पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला वरतून बॅटर सुकेपर्यंत वाट पाहायची आहे आणि गॅसला मंद आचेवर ठेवायचं आहे, जेणेकरून डोश्यामध्ये कुरकुरीतपणा येईल. 1 ते 1.5 मिनिटापर्यंत बॅटर वरतून सुकलेला आहे. आता वरतून थोडंसं तेल लावायचं आहे आणि जवळपास 30 ते 40 सेकंद पुन्हा याला भाजू द्यायचं आहे, म्हणजे मस्तपैकी आणखीन कुरकुरीतपणा येईल आणि हलकासा लाल रंग येईल. तसं कडेने लाल रंग झालेला आहे तरी थोडासा हलकासा लाल रंग येईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. तर पाहू शकता काही सेकंद याला मी पुन्हा भाजू दिलेला आहे आणि मस्तपैकी असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि ह्याची कड बघा आपोआप वर उठलेली आहे. थोडंसं हलक्या हाताने असं चमचामध्ये टाकायचं आहे आणि डोशाला डिमोल्ड करायचं आहे आणि ह्याला तुम्ही राऊंड शेप देऊ शकता. पाहू शकता रंग काय मस्त कॅरमल रंग आलेला आहे आणि मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. दिसायला जितका जबरदस्त दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम पौष्टिक झालेला आहे. तर ह्याला एका प्लेटमध्ये काढू आणि अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरा डोसा सुद्धा बनवून दाखवतो. पुन्हा थोडंसं पाणी ह्याच्यावर शिपडायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. आता ह्याला तेल लावायची काहीच गरज नाही, पहिल्या वेळेसच आपल्याला याला तेल लावावं लागेल. गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे किंवा मध्यम आचेवर. 1 ते 1.5 चमचा आपण बॅटर सोडूया आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचा आहे. जसा तुम्हाला आकार द्यायला आवडतो मोठा किंवा लहान लहान डोसे बनवू शकता. जितकं चांगले ह्याला पसरवणार पातळ तितका जास्त कुरकुरीतपणा येणार. आणि तुम्ही पाहतच असाल मस्त वरतून जाळी पडत आहे. जसं जसं हे सुकत जाईल तशी तशी ह्याला जाळी पडत जाईल, कारण की इनो किंवा सोडा वापरल्यावर ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा टिकून राहणार.
तास दीड तासपर्यंत असाच कुरकुरीतपणा राहणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. वरतून डोसा सुकला की वरतून थोडंसं तेल लावा, पुन्हा 30-40 सेकंद भाजू द्या, मग त्याला तुम्ही दुमडून घेऊ शकता, म्हणजे डोसे परफेक्ट प्रमाणे तयार होतात. आणि अशाच पद्धतीने मी उरलेल्या बॅटरचे संपूर्ण डोसे तयार करून घेतो.
एक वाटी बेसनने मध्यम आकाराचे असे डोसे तुम्ही बनवणार तर किमान 13 ते 14 डोसे होणार आणि तुम्ही पॅन भरून डोसे बनवणार म्हणजे मोठ्या साईजचे तर 7 ते 8 डोसे सहज होतात, म्हणजे 2 ते 3 जणांचा नाश्ता होतो आणि 13 डोसे झाले तर 4 ते 5 जणांचा नाश्ता होतो. पाहू शकता काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. फक्त 2 ते 3 थेंब तेल वापरायचं सुरुवातीला, नंतर तेल वापरण्याची गरज नाही किंवा वरतून सुद्धा तेल नाही लावलं तरी काही हरकत नाही. पाहू शकता ह्याचा कुरकुरीतपणा, मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. तर मंडळी, आजची ही डोश्याची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.